हॅलो गाईज, नमस्ते. मी आहे शिवानी. स्वागत आहे तुमचं माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मेहंदी डिझाईन. हो, मी काही मेहंदी आर्टिस्ट नाही आहे, पण मला मेहंदी काढायला खूप आवडते. तर त्याच्यामुळे ना आज मला संडेला माझा एक लॉंग व्हिडिओ टाकायचाच होता. मग मी तुमच्यासोबत मी ठरवलं की तुमच्यासोबत आज मी माझ्या काही mehndi design शेअर करते, ज्या की मी ज्या ज्या मी संडेच्या दिवशी पहिले काढायचे. आता पण काढते, पण आता इतका वेळ नाही भेटत आहे म्हणून. पण पहिले मी ना जेव्हा माझं चॅनल नव्हतं तेव्हा खूप काढायचे. तर ही आहे माझी फर्स्ट या बुकमधली डिझाईन. हां, मी छोटे छोट्या डिझाईनपासूनच शिकले, पण मग मी तुम्हाला ना या व्हिडिओत फक्त माझ्या फुल हँड mehndi design दाखवते पाच सहा. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे पहा, ह्या आहेत मी काढलेल्या mehndi design. कशा वाटताय नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पण नक्की पहा. तर ही माझी फर्स्ट mehndi design, ही आहे माझी सेकंड mehndi design. कशी वाटते नक्की सांगा. आणि आता मी तुम्हाला दाखवते माझी थर्ड mehndi design, ज्याच्यामध्ये ना मी खूप मेहनत केली होती. का ते तुम्हाला कळालंच, पुढे सांगते मी तुम्हाला. ओके, तर ह्या आहेत माझ्या बेसिक बेसिक मेहंदी शेप. हे की मला जमतच नव्हते, जेवढे इझी दिसता ना तेवढे इझी नाहीत आहे. मग हे पण मी काढून ठेवले होते असेच या बुकमध्ये, जेणेकरून पुढच्या एखाद्या अरबिक मेहंदी डिझाईनमध्ये कामी येतील. आणि तेव्हा मी ठरवलं होतं, जेव्हा मी मेहंदी काढायला शिकायला सुरुवात केली होती, की आता आपण मेहंदीमध्येच करिअर करू. पण ते काही जमलं नाही. जमलं नाही म्हणजे काही कारणं होते त्याला, त्याच्यासाठी. आणि ही जी मेहंदी आहे ना, ही मी ना तेव्हा फर्स्ट टाईम एवढी मोठी आणि एवढ्या फुल हँडवर काढायला काढली होती आणि ट्राय केलं होतं. आणि त्याच्या बाजूची ही करवा चौथ mehndi design. याच्यात मला फिनिशिंग नाही जमली, पण डिझाईन एकदम परफेक्टली जमली बरं. मग म्हणलं हो, आता मला तर तुम्हाला वाटत असेल मेहंदी दाखवते म्हणजे हिला मेहंदी काढायला आवडतच असेल. हो, मला खूप mehndi design आवडतात, म्हणजेच मला मेहंदी काढायला खूप आवडतो. पण काय करावं, नऊ तास ड्यु ड्युटीवर आणि दोन तास घरचे कामं आवरायला आणि आठ तास झोपायला, म्हणजे मेहंदीला काही वेळच पुरत नाही आहे. पण काय करावं, पण मी असं नाही सोडली नाही मी मेहंदी काढायचं. जसं मला व्हिडिओ म्हणजे सॉरी जसं मला वेळ भेटेल ना तशी मी मेहंदी काढायला बसतेच आणि त्याचे व्हिडिओ पण शूट करते बरं का. तर मी माझं दुसरं एक मेहंदीचं चॅनल बनवलं आहे, म्हणजे त्याच्यावर मी फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकते मेहंदीचे, तर त्याच्यावर अपलोड पण करते मी. आणि ही माझी अजून दोन mehndi design सुंदरशा, एक सायडर mehndi design आणि एक ब्रायडल mehndi design. तर ह्या पण कशा वाटताय तुम्हाला नक्की सांगा. ह्या तर ना डिझाईन मी पाच पाच दिवस पूर्ण करायला लावल्या होत्या. का तर ना जॉबवरून यायचे, एक घंटा बसायचे, काढायचे अर्धी, मग डबल ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी यायचे, एक घंटा बसायचे आणि मग डबल ठेवून द्यायचे. का तर संध्याकाळीच वेळ भेटायचा आठच्या नंतर.
पण तरी पण मी मे मेहंदी काढायचीच बरं. आणि मला शिकायचं आहे पण प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्टकडून मेहंदी काढायला, पण सध्या कसं जॉबमुळं नाही होत. तर आता पाहू पुढं जाऊन जर वेळ भेटला तर नक्की शिकल. पण शिकायची तर आहेच मला मेहंदी, कारण मला पण एक प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट बनायचं आहे, पण काही घरच्या प्रॉब्लेममुळं नाही जमत. पहा माझी mehndi design. आणि मी ना पुढच्या संडेला तुमच्यासोबत ना मी कुठून स्टार्ट केलं होतं mehndi design काढायला ते पण त्याचा पण एक व्हिडिओ नक्की आणा. आणि हा mehndi design, सॉरी म्हणजे ना ही mehndi design मला खूप लक्षात राहील का आता माहिती आहे का, कारण मी ही काढली, याचा व्हिडिओ पण बनवला, कारण ही माझ्या माझ्या मागच्या संडेलाच काढली होती, कारण मागच्या संडेला पण मला एक लाँग व्हिडिओ अपलोड करायचा होता, त्याच्यासाठी मी काढला, एडिट केला, पूर्ण केला आणि फक्त तो अपलोड करायचा होता, तर ते डिलीटच झालं मोबाईलमधून. मी इतकं शोधला शोधला पण मग कळालं नाही हा डिलीटच झाला. का ना तर मला एक सवय, मी अपलोड वगैरे म्हणजे सॉरी एडिट वगैरे करणं झालं ना तर छोट्या छोट्या क्लिप्स ना डिलीट करून टाकते, तर तीच माझी चुकी झाली. त्या छोट्या छोट्या क्लिप्ससोबत ना हे एडिट केलेला व्हिडिओसुद्धा डिलीट झाला, त्याच्यामुळे मी याचा लाँग व्हिडिओ नाही टाकू शकले, सॉरी गाईज. तर आहे माझ्या माझ्यामधली एक कला, मेहंदी आर्टिस्ट बनायची एक इच्छा पण आहे मला, पण पाहू ती आता पूर्ण होती का नाही. Thanks for watching guys. Video शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी पाहिला ना त्यांना मनापासून धन्यवाद. माझं चॅनल नवीन आहे तर please like, share and subscribe and support.